चाले हे शरीर कोणाचिया सत्ते, कोण बोलविते हरिविण. देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नये. मानवाची देव चालवी अहंता, मीच एक करता म्हणोनिया. वृक्षाचेही पान हले ज्याची सत्ता, राहिले अहंता मग कोठे. देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नये. तुका म्हणे विठू भरलास बाही, तुका म्हणे विठू भरलास बाही, उणे काय आहे चराचरी. देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नये.